रामकृष्ण हरी. आषाढी वारी पालखी सोहळा म्हणजे महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. अर्थात वारी आणि पालखी हे शब्द आपण एकत्र वापरत असलो तरी वारी आणि पालखी या दोन गोष्टींमध्ये थोडासा फरक आहे. तो कोणता? तर पूर्वी म्हणजे अगदी ज्ञानेश्वर महाराज, नामदेवराय यांच्या आधीपासून वारकरी मंडळी पंढरपूरला जात होते. नामदेवरायांच्या काळामध्ये याला संघटित रूप आलं आणि ही वारी लोक दिंडीसहित करू लागली. वारी म्हणजे काय? तर एखाद्या ठिकाणी सतत जाणे, सतत ये जा करणे याला वारी म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या तीर्थक्षेत्री आपण एखाद्या दिवशीच गेलो किंवा आयुष्यातून एकदाच गेलो किंवा रँडमली गेलो तर त्याला वारी म्हणता येणार नाही. वारी म्हणजे काय की त्या ठिकाणी नियमितपणे ठराविक काळाने जाणं याला आपण वारी म्हणतो. मग अशी ही पंढरीची वारी ज्ञानेश्वर महाराज, नामदेवराय यांच्या आधीपासून चालू होती. नामदेवरायांच्या काळात त्याला संघटित रूप आलं. लोक दिंडीने पंढरपूरला जाऊ लागले. टाळ, मृदुंग, वीणा, डोक्यावरती तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला असा हा गट भजन करत करत पंढरपूरला जात असे. याला आपण दिंडी म्हणतो आणि या दिंडीसह वारी महाराष्ट्रामध्ये चालू होती. आता ही वारी कधी भरायची? तर पंढरपूरला ही वारी तसं बघायला गेलं तर 12 महिन्यांमध्ये 12 वाऱ्या भरतात. आपल्याला कल्पना आहे की आपण महाराष्ट्रामध्ये जी कालगणना फॉलो करतो ती चंद्रावर आधारित आहे. मग चंद्रावर आधारित असल्यामुळे ह्याचे दोन भाग पडतात एका महिन्याचे. चंद्र जेव्हा कलेकलेने वाढत जातो पौर्णिमेपर्यंतचा भाग, त्याला 15 दिवसांच्या भागाला आपण शुद्ध पक्ष किंवा शुक्ल पक्ष असं म्हणतो. आणि जो दुसरा भाग आहे की चंद्र कलेकलेने कमी होत शेवटी अमावस्या येते, त्याला आपण वद्य पक्ष म्हणतो. या दोन्ही पक्षांमध्ये 15 दिवस असतात आणि या दोन्ही पक्षातली जी 11वी तिथी आहे ती म्हणजे एकादशी. म्हणजे एका महिन्यामध्ये दोन पक्ष आणि दोन एकादशी येतात. यातली जी शुद्ध पक्षातली एकादशी आहे ती पंढरपूरची वारी आणि वद्य पक्षातली एकादशी आहे ती संतांची वारी, खास करून आळंदीची वारी. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये शुद्ध आणि वद्य अशा दोन्ही एकादशांना पंढरपूरला आणि संतक्षेत्री दिंडीसह जाण्याची पद्धत होती. अर्थात ह्या 12 वाऱ्या जरी असल्या तरी पहिल्यापासून महत्वाच्या वाऱ्या दोन, आषाढी आणि कार्तिकी. आषाढी कार्तिकी भक्तजन येती असा आरतीमध्ये उल्लेख आहेच. शिवाय देवसुद्धा आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग, म्हणजे देवसुद्धा म्हणतो की आषाढी कार्तिकीला तुम्ही मला विसरू नका, या दोन्ही वाऱ्यांना तुम्ही माझ्याकडे या. तर ह्या दोन्ही वाऱ्यांना पूर्वी फार महत्व होतं, अजूनही आहे. आधुनिक काळामध्ये या दोन वाऱ्यांबरोबर चैत्र आणि माघ ह्या दोन वाऱ्यांनाही महत्व आलेलं आहे. अर्थात ह्या दोन वाऱ्यांचा उल्लेख, स्वतंत्र उल्लेख संत साहित्यामध्ये आढळत नाही. मग अशा प्रकारे ही वारी चालू असताना या वारीमध्ये कोणत्याही प्रकारची पालखी अथवा संतांच्या पादुका सोबत नेण्याची पद्धत नव्हती.
अशी ही वारी 500-550 वर्ष ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकोबारायांपर्यंत चालत आली. आणि मग आपल्याला कल्पना आहे की 1650 मध्ये संत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन झालं. वैकुंठ गमनाच्या वेळेस तुकाराम महाराजांच्या मंडळी गरोदर होत्या आणि त्यानंतर त्यांना जे अपत्य झालं ते म्हणजे नारायण महाराज. हे नारायण महाराज संप्रदायामध्ये प्रसिद्ध होते, अधिकारी सत्पुरुष होते आणि खूप कल्पक होते. त्यांना असं वाटलं की आपण पंढरपूरला दिंडीसह जातो आणि त्यांनी स्वतः तुकोबारायांना प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं, पण सोबतचे वारकरी त्यांच्या अनेक आठवणी सांगतात. दरवर्षी वारी आली की त्या आठवणी निघायच्या. मग त्यांना असं वाटलं की हे जे आपले वडील होते तुकाराम महाराज किंवा आपले जे पहिले संत होऊन गेले ज्ञानेश्वर महाराज, हे संत आपल्यासोबत भजनामध्ये आहेतच, मग ते प्रतीक रूपाने असायला हवेत, म्हणून त्यांनी या पंढरपूरच्या पायवारीला पालखीची जोड दिली. म्हणजे त्यांनी काय केलं तर देहूला तुकाराम महाराजांच्या पादुका बनवल्या, त्या पालखीत ठेवल्या, तिथून ते भजन करत आळंदीला गेले, तिथे ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घेतल्या, त्या पालखीत ठेवल्या आणि ही जोड पालखी त्यांनी पंढरपूरला न्यायला सुरुवात केली. आणि देहू संस्थानने प्रकाशित केलेल्या एका पुस्तिकेनुसार तर तेव्हा संत निळोबाराय विद्यमान होते आणि निळोबारायांकडे या पालखीमधल्या जी पहिली दिंडी होती त्या दिंडीचा विना निळोबारायांकडे दिला आणि ही जोड पालखी असल्यामुळे ज्ञानोबा तुकाराम असं भजन त्यांनी तिथे सुरू केलं. अर्थात ज्ञानोबा तुकाराम ह्या भजनाला अजून एक कथा आहे की प्रल्हाद महाराज बडवेंनी सुद्धा हे भजन रूढ केलं. तर हे भजन त्या काळात रूढ झालं आणि त्या भजनाला अनुरूप अशी ही जोड पालखी पंढरपूरला जाऊ लागली. म्हणजे वारकरी आधी वारी करत होते, ती पायवारी होती, पायी भजन करत पंढरपूरला जात होते. आता त्याला पालखीची जोड मिळाली आणि ह्या ज्या 12 महिन्याच्या 12 वाऱ्या आहेत त्यापैकी आषाढी वारीला ज्ञानेश्वर महाराज तुकोबारायांचा पालखी सोहळा निघाला आणि त्यामुळे याला आपण आता पालखी सोहळा असा शब्द वापरायला सुरुवात झाली. आणि पुढे या संस्थानांचं बघून इतर संस्थानांनी सुद्धा आपापले पालखी सोहळे सुरू केले आणि पुढे काही कारणामुळे हे दोन्ही पालखी सोहळे जे जोड होते तो जोड पालखी सोहळा वेगळा झाला आणि देहू आणि आळंदी या दोन्ही ठिकाणाहून वेगवेगळ्या पालख्या निघू लागल्या. सुरुवातीला काही काळ त्यांचा मार्ग एकच होता, पण पुढे दोन्ही पालखी सोहळ्यात गर्दी वाढल्यामुळे तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याने आपला मार्ग बदलला. अशा प्रकारे ही वारी आणि पालखी सोहळा याच्यामध्ये फरक आहे. आषाढी वारी असते, कार्तिकी वारी आहे, चैत्र वारी आहे आणि माघ वारी आहे. पालखी सोहळा मात्र प्रामुख्याने फक्त आषाढ महिन्यामध्ये होतो, ज्याला आपण पालखी सोहळा म्हणतो. अपवादाने मात्र संत गोरोबा काकांची पालखी कार्तिक वारीला येते. कार्तिक एकादशीला त्यांची पालखी पंढरपूरला येते. गोरोबा काका हे ज्ञानेश्वर महाराज नामदेवराय यांच्या समकालीन होऊन गेलेले संत आहेत. त्यांची तर कथा अशी आहे की प्रत्यक्ष देवाने त्यांची सेवा केली. म्हणजे पांडुरंगाने कुंभाराचं रूप घेतलं, रुक्मिणी माता कुंभारीन झाल्या आणि जेव्हा गरुड सुद्धा म्हणाला की मला त्यांची सेवा करायची आहे, तेव्हा देव म्हणाले जरा आता आम्ही कुंभाराचं रूप घेतलेलं आहे आणि तुलाही त्यांच्या घरी यायचं असेल तर तुला गाढव व्हावं लागेल. पण संत सेवेसाठी गरुड गाढव सुद्धा झाला आणि हे तिघ जण गोरोबा काकांच्या घरी आले आणि त्यांनी मडकी बनवणं वगैरे सर्व कामं करून गोरोबा काकांना मदत केली. तर असे हे गोरोबा काका ह्यांची समाधी तेर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणाहून त्यांची पालखी मात्र परंपरेने कार्तिक वारीला येते. कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीजेच्या दिवशी त्यांच्या पालखीचं प्रस्थान होतं आणि कार्तिक शुद्ध दशमीला ती पालखी पंढरपुरात पोहोचते. म्हणजे अपवादाने अशा काही पालख्या सोडल्या तर इतर सर्व पालख्या आषाढी वारीला पंढरपूरला येतात आणि त्याच्यामुळे आषाढी कार्तिकी या दोन वारींपैकी आषाढी वारीला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे.